नमस्कार, प्रीतीज किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आलूचे पराठे कसे करायचे. इथे मी सारण करताना काही टिप्स सांगितले आहेत, योग्य पद्धत सांगितली आहे, त्यामुळे पराठा लाटताना फुटणार नाही. तर चला आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपण कणिक मळून घेणार आहोत. इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धा चमचा मीठ घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं. आपण जास्त घट्टही मळायचं नाही आणि जास्त पातळही मळायचं नाही. रेग्युलर आपण जसं चपातीला पीठ मळतो त्याचप्रमाणे हे पीठ मळून घ्यायचं. व्यवस्थित पीठ मळून झालं की त्यामध्ये 2 चमचे तेल घालून ते व्यवस्थित मळून घ्यायचं. तेल घातल्याने पराठे फुटत नाहीत आणि व्यवस्थित लाटले जातात. पराठा बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघू. मी इथे 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्यात, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रक घेतले. ते खलबत्त्यात घालून व्यवस्थित मोठं वाटून घ्यायचं. त्याला जास्त बारीक नाही वाटायचं, मोठं मोठंच वाटायचं. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपण वाटून घेऊ. मी 4 बटाटे घेतलेत आणि कुकरला 4 शिट्ट्या लावून ते व्यवस्थित शिजवून घेतलेत आणि खिसणीच्या साहाय्याने हे व्यवस्थित खिचून घ्यायचे. बटाटा खिचून घेतला की पराठा आपला व्यवस्थित लाटला जातो आणि पराठ्यामधून सारण बाहेर येत नाही, त्यामुळे बटाटा हा खिचूनच घ्यायचा. अशाच पद्धतीने सर्व बटाटे हे खिचून घ्यायचे. तुम्ही बघू शकता बटाटे हे खिचून झाले. त्यामध्ये आपण मसाले घालून घेऊ. 1 चमचा मीठ घालून घ्यायचं, अर्धा चमचा धना पावडर घालून घ्यायची, 1 चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आणि याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे. आपण जे वाटून घेतलेलं सारण आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचं. अर्धा चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आणि 1 चमचा आमचूर पावडर घालून घ्यायची आणि त्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आणि हे व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं. हे व्यवस्थित मसाले मिक्स झाले की त्याचे मीडियम आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे. अशाच प्रकारे आपण सर्व मिश्रणाचे गोळे करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपले गोळे तयार आहेत. आता पिठाचा एक उंडा घ्यायचा, तो सारणापेक्षा थोडासा छोटाच घ्यायचा, कारण आपण जास्त सारण असल्याने पराठे बघणार आहोत. उंड्याला थोडं कोरडं पीठ लावून घ्यायचं आणि तो पाटावर ठेवून थोडासा लाटून घ्यायचा. थोडासा लाटून झाला की हाताने त्याला थोडासा वाटीचा आकार द्यायचा आणि आपण जसं पुरणपोळीला सारण भरतो त्याचप्रमाणे याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आणि ते व्यवस्थित पॅक करून घ्यायचं. राहिलेलं शिल्लक पीठ हे तुम्ही ठेवूही शकता किंवा काढून. लगेच आपण पराठा लाटून नाही घ्यायचा, पाटावरती थोडंसं कोरडं पीठ घालून घ्यायचं आणि उंडा ठेवून हाताने चारी बाजूनी प्रेस करून घ्यायचं. प्रेस करून झाले की हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा.
आणि पराठा जास्त पातळही नाही लाटायचा आणि जास्त जाडही नाही लाटायचा, मीडियम साईजचा लाटून घ्यायचा. पराठा व्यवस्थित लाटून झाला की मी गॅसवरती तवा ठेवून गरम करून घेतला आहे. त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि ज्या बाजूने लाटला आहे त्याच्या उलट्या बाजूने आपण पराठा तव्यावर टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित हाताने थोडासा प्रेस करून घ्यायचा आणि एक साईड व्यवस्थित शेकून झाली की दुसऱ्या साईडने पलटून घ्यायचा आणि दोन्ही साईडने व्यवस्थित शेकले की त्याला
तेल लावून व्यवस्थित खरपूस शेकून घ्यायचा. तुम्ही बघू शकता किती मस्त फुगला आहे आपला पराठा. अशाच पद्धतीने सर्व पराठे आपण करून घेणार आहोत आणि तुम्ही हे पराठे सकाळी नाश्त्याला दह्यासोबत, सॉससोबत खाऊ शकता किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत खूप छान लागतात. तुम्ही घरी नक्की ट्राय करा. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटू अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.